याला विचारले
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे थेट शेतातून. आणि इकडे बघा आमचं इथं ऊसाची लागवड करायची आहे आणि त्याच्यासाठी बघा अगोदर उद्घाटन करायचं काम चाललंय.
मरू द्या
इथं गणपती बाप्पा बनवलाय आणि थोडंसं ऊसाचं रोप ठेवलंय आणि तिथे नारळ बिरळ फोडून आपल्या ऊसाच्या लागवडीला सुरुवात करायची.
लावून टाकला.
बघा इकडे लावायचंय रोप, थोडं टाकून घेतलंय आम्ही आणि अजून रोप पण नाही आलं एवढं. तर आता इथं आपलं पाठपूजा चालू आहे, पूजा पाठ चालू आहे, सॉरी. आवरा पटापट, पाऊस आला, पाऊस पण येतोय सारखा थोडा थोडा, पण घ्यायचाय ऊस लावून आपला.
कुठं
इथं नारळ बिरळ फोडायचं काम चाललंय आता.
काय काम नाही काय?
अगरबत्ती पेट आणि साहेबांना. अरे अगरबत्तीच पेटत नाही इथं, वारा सुटलाय ना जरा, त्याच्यामुळं अगरबत्ती पेटत नाही. जरा हवा आहे ना, हे काय झाडं बिड हलत आहेत, चांगली हवा सुटली इकडं. आपली फ्लावर कशी झाली मित्रांनो सांगा मग कमेंट करून. बघा कस काय नाद,
अहो काय
कुठून थेट शेतातून, खोट बोलायचं नाही. पिटली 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 बाबा, बरं झाली.
त्यांना शिवाय सांगा त्यांना असं लावून दिला वावरात लावला
मग आई सांगता ना ठेवा.
दोन होते दोन चार
दोन चार
लावून असं खाली.
मरू द्या पाच जण लावल्या.
चांगलं चांग आणि देव बाप्पाला म्हणा आमचा ऊस चांगला येऊ द्या, आमच्या ऊसाला चांगला भाव भेटू द्या. आता नारळ फोडायचा आहे. गणपती बाप्पा मोरया. हा फुटला नारळ, या आता प्रसाद खायला. उभा फुटला का आडवा फुटला?
दोन्ही फुटला उभा आडवा.
हम्म थोडं देवाला ठेवा प्रसाद मग, नाही तर तुम्हीच खाऊन घ्या सांग. <laughs> हे बघा मित्रांनो, इकडे रोप पांगून ठेवलंय, अजून रोप यायचं बाकी बरं का, थोडंच रोप इथं वरच्या वावराला नाही पुरणार, अजून खाली तेवढं आहे. इकडे प्रसाद खायचं काम चाललंय बघा. तर मित्रांनो कंटिन्यू राहा, आपण ऊस लागवड कशी करतो, किती अंतरावर करतो ते तुम्हाला नक्कीच सांगू. चला प्रसाद खाऊन झाला असेल तर इकडे लावायला सुरुवात केली. हे पाण्यात लावायचं होतं मित्रांनो, पण सध्या मोटरच नाही चालू, त्याच्यामुळे हे थोडं आपलं असंच लावायचं चालू आहे. खड्ड घेतलेलं आहे बरं का अगोदर, काल दोघा जणांनी खड्ड घेतलं तेवढ्या दीड एकरला, आणि आता लावायचं काम चाललंय.
आता आम्ही पण घेतो लावून बरं का मित्रांनो. बघा हे ना पावणे दोन फुटावर लावलेले बघा, अंतर तुम्ही अंतर बघू शकता. एवढ्या अंतरावर ऊस लावायचा म्हणजे ऊसाला चांगलं गळीत निघतंय.
हे बघा असा.
हे बघा आपलं कस कस काय गळीत आहे मग मित्रांनो सांगा. बघा याला बघा तुम्ही किती ऊस आहे, एक नंबर फुट आहे, फुट फुटलेली का नाही. भरपूर ऊस असतात बरं का. ह्याच मापात लावायचा ऊस. तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर आपले व्हिडिओ नक्की बघत जा, शेतीविषयीच असतात. तर आता घेतो लावून बरं का मित्रांनो. मित्रांनो आपल्या वावरात करडईची भाजी होती बरं का, थोडीशी पातळ पातळ टाकलेली आणि ती बघा किती छान झाली. आता ती मस्त घरी चालवली उपटून, त्याची मस्त भाजी करू आपण संध्याकाळी. आणि आपलं हे बारकं छोटं वावर निम्म लावून झालंय बरं का, पण रोपच नाहीये आणि लाईट पण नाही मोटरीला, त्याच्यामुळे आम्ही आता घरी चाललोय. तर चला. तर मित्रांनो आपली लागवड झालेली आहे बरं का, आणि पाणी द्यायचं काम चाललंय पाठीमागून. ते कोरड्यातच लावून घेतलंय कारण पाणी नव्हतं ना. आता लाईट आली मग चालू केलंय पाणी भरायला. तर कसे वाटले आमची ऊसाची लागवड आणि आमचं बेन ऊसाचं, आणि कसं वाटलं आमच्याकडचं वातावरण नक्की कमेंट करून सांगा. यावंच लागतंय, नाद करते का शेतकऱ्याचा. बाय.